अशी विद्यापीठासारखी आई आता आपल्याला सोडून गेली आहे. तो क्षण ज्यावेळी डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं असेल, तुम्हाला कळालं असेल, त्या त्या क्षणी काय वाटलं? पायाखालची जमीन सरकली, जबाबदारीची जाणीव झाली की जी आई एवढ्या लेकरांची माय आहे त्या लेकरांची माय आपल्याला व्हायचं आहे, त्यामुळे तुम्ही खंबीरपणे उभं राहिलात. त्यावेळची तुमच्यातली स्त्री आई, तुमचं ममत्व काय होतं, काय भावना होत्या?
मला त्यानंतर बारा तास त्या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता, कारण ती जाण्याच्या शेवटच्या तिच्या त्या वेळेपर्यंत मी तिथे होते, स-, बसून होते बाहेर मी तिथे.
हं. हं, हं.
आणि ज्या दारातून आई बाहेर येणार होती इथे मी बसून आहे, ती तिकडच्या तिकडे परस्पर कशी काय गेले, अशी आई जाऊ कशी शकते, तिने इकडनं यायला हवंय, ती सचेत असायला हवी आहे.
हं. हं, हं, हं. बरोबर आहे.
हे काय अचेतन, हे काय म्हणजे खूप मला पकडून सगळे रडत होते, मला भेटत होते, मला काही कळत नव्हतं.
हं. हं, हं. हं.
दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी मांजरीला गेले आणि ती बिल्डिंग जिथे आई आहे असायची आणि हे सगळं, मग हे मी खूप वेळा सांगितले, पण मला दरवेळा तो त्रास होतो की माझ्या देवाऱ्यातला देव निघून जाणं आणि अख्खा देवारा, अख्खी ती इमारत अंगावर कोसळणं काय असतं ना, तो अनुभव त्या क्षणी घेतला होता.
हं. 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 साहजिक आहे. गेला. त्यावेळी जाणवलं.
आणि जेव्हा माझी मुलं मला पकडून रडायला लागली, माझ्या संस्थेतली मुलं ज्यांना कळत होतं की आपली आई गेली आहे आणि ती तर ट्रॉमामधनं आलेली आहेत कुठल्या ना कुठल्या सिच्युएशनमधनं, पुन्हा एकदा त्यांच्या लाईफमध्ये ते घडलंय.
हं. गेली आहे. हं. तो बरोबर आहे.
तिथे मला रिअलाईज झालं की मला इथे खचून नाही चालणार, मला इथे यांच्यासाठी किमान यांच्यासाठी खंबीर असायला हवं.
हं. हं.
मी माझ्या घरी प्रचंड रडायचे, त्या मानाने संस्थेत स्ट्रॉंग दिसायचे की नाही आई आहे, आई आहे.
हं. दिसायची.
मी आजही म्हणते आई आहे,
इथे आपल्याला आई होणं गरजेचं आहे.
येस, ताई होणं, मी आई नाही होऊ शकत, आई एकमेव आणि मोठी बहीण शेवटी आईसारखीच असते, आईच असते ती.
आईच असते, आईच असते.
त्यामुळे मी त्यांची मोठी बहीण आहे, मी त्या मुलांची, आणि त्यांच्यासाठी मला कळालं की मी खंबीर व्हायला हवंय.
आई इतकीच माया करते.
मी माझं जे खचलेलं मन आहे, जे मी तुटतीये, हे यांना कळता उपयोगी नाही आहे, कारण हे अजून खचतील.
हं. बरोबर आहे.
आणि ही माझीच नाही, आमच्या सगळ्यांची ती अवस्था होती. म्हणजे दीपक दादा, विनय, अरुण भाऊ, मनीष, आम्ही सगळेच तुटलो होतो तेव्हा की अशी कशी आई गेली, असं कसं कोणी जाऊ शकतं, कारण तशी काही परिस्थिती नव्हती.
हं. बरोबर आहे.
पण राहिलो उभे त्यानंतरही, कारण मी तर माझ्यासाठी वैयक्तिक हेच मानते की माझी आई आहे, फक्त देहाने नाही आहे ती.
हं. आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.